मी आज करते उडदाचं घुटं, उडदाची डाळ. त्याच्यासाठी मी ही पाटवाली उडदाची डाळ घेतली. थोडंसं तेल घातलं आहे, अर्धा चमचा, आणि त्याच्यावर परतून घ्यायची. हे डाळ मी निवडून धुवून घेतली. तेल अगदी कमी घालायचं, म्हणजे खमंग फार लाल नाही करायची. अशी परतून झालेली आहे. आता ह्याच्यातच मी पाणी घालते. आणि आता मी कुकरला 3 शिट्ट्या करून भाताबरोबर शिजवून घेणार आहे. मग पुढचं दाखवते नंतर. हे गुट्याला घालण्यासाठी वाळकं खोबरं आहे, एक वाटी घेतले मी, एक अर्धी वाटी म्हणजे त्याचे तुकडे करून घेतलेत मिक्सरमध्ये घालण्यासाठी. आणि हे 10 मिरच्या घेतलेत मी, लसूण घेतलं एक 10-12 पाकळ्या. ते तुमची मिरच्या तुमची किती तुम्हाला तिखट कसं खाता त्याच्यानुसार घ्यायचं, पण हे गुटं हे तिखटच करायचं. आता हे मी सगळं मिक्सरमधनं काढून घेते, वाटून घेते. ही डाळ शिजवून घेतली मी कुकरला 3 शिट्ट्या करून डाळ शिजली आणि रवीनं थोडी घोटून घेतली, म्हणजे दाट होती आमटी छान. आता हे मी शिजायला ठेवते. याच्यात डाळ मी घालून पाणी घातलेलं आहे. आता हे जे मिक्सरमधनं काढलं वाटण, मग याच्यात मी आत कोथिंबीर पण घातली थोडी, त्याला त्याच्यात घालते आणि चांगलं उकळून घ्यायचं. या उडदाच्या गुट्यांना आता पावसाळ्यातली सर्दी,पडसं, कणकण अंगातली बारीक सगळं जातं निघून. जरा तिखट आणि गरम गरम प्यायचं, भाताबरोबर खायचं. आणि थोडं पातळच करायचं, म्हणजे पिता येतं ते. मी तर 8-10 मिरच्या जवळजवळ घेतलेल्या, 25, 20, 25 लसूण, वाळकं खोबरं, सुकं खोबरं अर्धी वाटी आणि कोथिंबीर. असं खूप झणझणीत आणि तिखट करायचं तर मस्त लागतं ते. आणि कोथिंबीर घातलेली आहे मी, थोडी कोथिंबीर वरनं घालायची. आता मीठ घालते, चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता छान हे उकळू द्यायची आणि मग वरनं फोडणी घालायची. आता हे उकळू दे तोपर्यंत मी इकडे फोडणीची तयारी करते. आता मी आमटी फोडणी घालते.
हिंग घातलाय, मोहरी घातली, हळद, चांगली हिंगाची कडकडीत फोडणी द्यायची आणि थोडी कोथिंबीर घातली. मागे सर, अरे मागे सर. आता या आमटीला घालून घेते मी थोडी. मागं. उडदाचं घुटं आपलं झणझणीत तयार झालेलं आहे. आता हे आता भातावर घ्यायचं, गरम गरम भातावर. असं भातावर घालायचं गरमागरम. तूप घालायचं आणि हा भात, आमटी भात, हा घुटं भात कालवून खायचा आणि मध्ये मध्ये गरम गरम घुटं प्यायचं. म्हणजे सर्दी,पडसं, कणकण, अंगातला छोटा बारीक ताप आलेला असतो तो सगळा छूमंतर होतो. फक्त खूप तिखट आणि झणझणीत करायचं आणि पातळ करायचे. आणि एक टीप म्हणजे आमटी करताना, घुटं करताना मोठं पातेलं घ्या, कारण हे ओतू जातं, त्यामुळे लक्ष देऊनच तिची उकळून घ्यायची चांगली. आता मी कालवते, गरम आहे भात. हे बघा, मस्त झालं एकदम. तुम्ही करून बघा उडदाचं घुटं. हे भाकरीबरोबर पण छान लागतं आणि बरोबर कांदा, लोणचं, गोड लोणचं लिंबाचं, हे नुसतंच असं छान लागतं भात आणि घुटं. तुम्ही करून बघा कशी वाटते रेसिपी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.